काय काय चला नमस्कार आज परळी नगर परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्या सर्वांना बोलवलेला आहे नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही जाहीर झाल्यापासून आज जवळपास पहिला टप्पा म्हणजे फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस उद्या आहे त्या अनुषंगानं काही ज्या घडामोडी वेगळ्या वेगळ्या असतात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या भूमिका घेऊन आदरणीय साहेबाच्या विचारावर आम्ही काम करत असताना या नगरपरिषदेच्या बाबतीत राजकीय भूमिका आपल्याला डिक्लेअर करण्याच्या अगोदर मी माझ्यासोबत असणारे आमचे निरीक्षक आदरणीय नरेंद्रजी डॉक्टर काळे त्याचबरोबर प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय राजेभाऊजी फड या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय बाबा शिंदे फेरोजभाई आमचे वकीलसाहेब जीवनरावजी देशमुख दादा आदरणीय आमचे प्रमुख माधव दादा के जाधव त्याचबरोबर या नगरीचे ज्येष्ठ असे आदरणीय दीपक नाना देशमुख ज्यांचा नुकताच आता आमच्या पक्षात प्रवेश झालेला आहे असे आमचे दीपक नाना देशमुख सर्व नेते मंडळी नावं घेता येतील असे सर्वच पण सर्व आपण प्रमुख आणि आपण सर्व पत्रकार परळी नगर परिषदेच्या अनुषंगानं काही विषय आहेत आज अंतिम टप्प्यात असताना आपल्याला उमेदवारा जाहीर करणे हा विषय ज्या त्या पक्षाच्या वतीनं वेगळा वेगळा होत असेल मला दुसऱ्या पक्षाचं चा काय झालं माहीत नाही पण आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आज काही नगराध्यक्षपदाचा उमेदवार व काही नगरसेवक अशा पद्धतीनं नगरसेवकातले काही उमेदवार यांच्या नावाची घोषणा आता करणार आहोत या सर्व पार्श्वभूमीचा विचार केला तर परळी नगर परिषदच्या बाबतीत कित्येक दिवस ही नगरपरिषद कुणाच्या ताब्यात आहे कशी आहे मागच्या काळातसुद्धा आली त्यावेळेस आम्ही कुणा कुठल्या सिम्बॉलवर आली कुणी कुठं घेतली पक्ष कुठं गेला काय गेला हा सर्व पार्श्वभूमी तुम्हाला माहीत आहे त्याच्या अनुषंगावर आज हा फक्त आमचा आनंदाचा दिवस आहे या दिवशी आम्ही काही कुणावर काही बोलणार नाहीत पण मी आमच्या पक्षाच्या वतीनं जी काही भूमिका सांगणार आहे की आम्हाला उद्या तीन वाजेपर्यंत उमेदवार जाहीर करायला वेळ आहे आज आम्ही आमचा अध्यक्षपदाचा उमेदवार व काही प्रमुख जे आमचे दोन तीन उमेदवार आहेत त्यांची नावाची घोषणा आज करणार आहे या अनुषंगानं आपल्याला इथे निमंत्रित केलेलं आहे <coughs> त्याच्या अनुषंगानं जर विचार करायचा झाला तर वार्ड क्रमांक सहापासून आम्ही सुरुवात करूयात पहिला उमेदवार आमचा वार्ड क्रमांक सहाचा असेल खुल्या प्रवर्गामध्ये दीपक रंगनाथ देशमुख हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील त्याचबरोबर आमचा दुसरा वार्ड क्रमांक सात खुल्या प्रवर्गामध्येच आहे त्याच्यामुळे वैजनाथ नागनाथ डंपलवार हे आमचे दुसरे उमेदवार असतील त्याचबरोबर आमचे वार्ड क्रमांक तीन सय्यद हसीन सय्यद जबार हे तीन उमेदवार आमचे नगरसेवकाचे आजच्या घडीला आम्ही जाहीर करतो आणि आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमच्या पक्षाचा yeah. आमच्या पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो आमच्या आदरणीय सो संध्या ताई दीपकराव देशमुख हे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील आणि बाकीची पुढची जी काही यादी आहे ती आम्ही लवकरात लवकर आज रात्री समजलं तर रात्री किंवा सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही डिक्लेअर करू आजची प्राथमिकतेनं का आज ही यादी आहे आणि या प्रत्येक विभागातून आणखी काही वेगळे सगळे प्रमुख आहेत ते सर्वांचे नाव डिक्लेअर करणार पण प्राथमिक आज काहीतरी मी आलो आहे तर आण्यास आल्यास निमित्तानं आपल्याला हे करायचं आहे आदरणीय पवारसाहेबाचा आदेश घेऊन किंवा त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही काम करत असताना सर्व नेते मंडळी निरीक्षकांनी ने इथं येऊन बैठका घेतल्या बाकी प्रमुखांनी इथं सर्व चांगलं काम केलं आमचे शहराध्यक्ष असतील आमचे सर्व नेते मंडळी सर्व चांगलं काम करत आहेत आणखी बऱ्याच जणांना अपेक्षा आहेत काही जणांना बरंच काही काय होतं त्याच्यामुळं ह्या सर्व घटनेतून उद्याच्याला काही कन्फ्युजन राहू नये की नगराध्यक्ष यांचा आणखी फायनल नाही किंवा कोणाला आमची वाट बघायची असली तर त्यांना सुद्धा एकदा मोकळीक देऊन टाकूयात आणि आम्ही आमचा नगरपद्ध नगर पदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर करूयात या उद्देशानं मी इथं आलो आणि नगराध्यक्षपदाचा क आमचा जो कॅन्डिडेट आहे तो जाहीर केलेला आहे त्याच्यामुळे आता परळीकरांनी आमच्या पक्षावर एवढं प्रेम केलेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा आमचा पिपाणीचा एक अपघात व वगळला तर आम्ही प्लस आहोत विधानसभेच्या निवडणुकीवर काही बोलणार नाही कारण विधानसभेच्या निवडणुकीवर बोलायसारखी परिस्थितीच ठेवली नाही लोकांना किती दहशत काय काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये जे लोकांना काय काय झालं त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनेच झालो पण परळी पर पर हे शहर कधीही जरी विचार केलं तरी आदरणीय शरद चंद्रजी साहेबावर प्रेम करणारं शहर आहे आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्याने केलेलं नाही परळी गावाने केलंय कारण परळी शहरामध्ये जे कि विरोधकमानाची दहा हजाराची लीड आम्हाला निघणार त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे आणि या जन याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी सर्वांना आव्हान करतो येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदानावर आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडे जो नगराध्यक्षपदाचा जो कॅन्डिडेट आहे नगरसेवक जे आहेत ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कुणी उमेदवार असतील कुणी उमेदवार असो या सर्व उमेदवाराला सक्तीने आम्हाला निवडून द्यावा असं परळीकरण आव्हानी आपल्या माध्यमातून करतो खूप खूप धन्यवाद माझं निवेदन संपलं नाही आघाडीत बिघाडी नाहीये बघा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय छोटा छोटा आहे त्याच्यामुळे आमच्या आघाडीत बिघाडी झाली असे म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुम्ही बघा चुकडं ज्या त्या कार्यकर्त्याला न्याय देणं ज्या त्या पक्षाचं काम आहे त्याच्यामुळं मला खासदार म्हणून सुद्धा इथं प्रमुख म्हणून काम करत असताना जिम्मेदारी की माझ्या ज्या माझ्या जीवाभावाच्या सर्व लोकांनी साथ दिली पक्ष आहेत त्यांना उभं केलं पाहिजे त्यांना साथ दिली पाहिजे म्हणून आम्ही ह्या पद्धतीनं करतो मैत्रीपूर्ण लढतील ना त्याला काय जरी समजा कोणी लढत असतील कोणी काँग्रेस बाहेर पडला असतं तर शिवसेनेचे आमचं फायनल झालेले जवळपास शिवसेना आम्ही पण एकत्र आहोत त्याच्यामुळं हा विषय नाही उभाटा गट नाही तर परत तुम्ही आणखी वेगळा अर्थ लावाल त्याच्यामुळे पुन्हा परळीत बोलताना पण पर विचार करून बोलावं लागतं त्याच्यामुळे आमचं जवळपास झालंय पण ती याद आहे त्याच्यामुळे तर आम्ही फक्त आमचे प्राथमिक आमची तीन तीनच नगरसेवकाचे जाहीर केलेलं आहे कारण त्या ह्याच्यात नको व्हायला म्हणून नाही तर आमचा आज आता तुम्हाला इथं बोलवलं आणि मला यायला उशीर झाला त्यांची आमची बैठक चालू आहे त्याचे जवळपास होईल पण आता त्याच्यामुळे मी तुम्हाला वेळेवेळी यायचं म्हणजे आपल्याकडे अगोदर आलो त्यांची बैठक आता आम्ही घेणार आहे त्याचे फायनल करून मी जायच्या अगोदर एखाद्या वेळेस ते पण फायनल करून जाऊन जाऊ नाही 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 हे बघा राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा तुम्ही विचार करा बारकाईनं मी सुद्धा एका दुसऱ्या पक्षातून दुसऱ्या पक्षात आलतो जरी आमचा दोन्ही पक्षे विभाजन झाल्यानंतर मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्री पवार गटामध्ये म्हणजे पक्षामध्ये आलो मग मी पण विजयी झालो ना मग त्यावेळेस असंच काहीतरी म्हणायचं जी मॅनेज आहे ती फला नाही ती भेस्ता नाही आज तीच सेम कॉपी आता तुमच्यावर म्हणणार नाही मी पण काही जी पत्रकार कसं बोलणार पण आणखी काही ती मंडळी तसं कन्फ्युजन करायचा प्रयत्न करत आहेत पण मला आमच्या सर्व कार्यकर्त्यावर सर्वांवर सर्वा भरोसा आहे माझे कार्यकर्ते जिद्दीनं कामाला लागलेत आणि जिद्दीनं परळीतल्या कार्यकर्त्यांनीच आदरणीय यांचा ना दीपक नानाचाही प्रवेश घेतला आणि त्यांच्या पत्नी जे संध्याताईंचा पण आम्ही प्रवेश घेतलेला आणि आयात करायचा विषय नाही ते आमच्या विचाराचेच आहेत आम्ही काही वेगळ्या भाजपचं नाही आयात केला आमची विचारधारा एकच आहे ठीक आहे आता पक्षाचे विभाजन झालं त्याच्यामुळं आम्ही कुठला आयात करत नाही अहो कोण कोण भाजपचं कुठं कुठं चालला कुठला विचारधाराच हो विचारधाराच व्हायला लागल्या त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या आपण सर्व जे अगदी ताकदीनं आपण हे करतात त्या पद्धतीने आपण बोलतो पत्र पत्रकार आहेत का नाही नाही भाजपचे आहेत म्हणत असला तुम्ही तर तुमचं कौतुक आहे पण आम्ही आमच्याच नाही हे पत्रकारांनी तुम्ही जे म्हणता ते तुमचं कौतुक आहे कुणाला फायदा होईल कुणाला तोटा होईल ही काळ वेळ ठरवल आज तुमची म्हणजे तुमच्या जी विचारधारेनं किंवा तुमच्या अनुमानानं तुम्ही म्हणताय आता कुणाला फायदा होणार कुणाला तोटा होणार ते काळ वेळ आल्यावरच कळेल ना चे चे आज हा विषय नाही कुणाचा आता त्यांच्यात भाजपचा राष्ट्रवादीच्या दोघाचे दोन गट होते का एकत्र होते आम्ही कसं सांगणार आज आम्हाला माहित आहे का सांगितलं का त्यांनी आमची महा काय काय ती म्हणजे महायुती काय काय झालं असं आणखी तर डिक्लेअर नाही मग आता आम्ही कसं बोलणार त्याच्यावर ठीक आहे आता तुमच्या मनात असेल तुम्हाला एखाद्या वेळेस माहीत असू शकते एखादा पत्रकार आमच्या जवळचा असू शकतो एखाद्या त्यांचा असू शकते त्याच्यामुळे पत्रकारांना माहीत असलं तर तुमचं कौतुक आहे तुम्ही सांगा तसं आम्हाला माहीत नाही दुसरा एक प्रश्न महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राइब करा आणि क्लिक करा